मित्रांनो, तुमचं आयुष्य 10 वर्षांनी कमी होऊ शकते तुम्ही केलेल्या साध्या चुकांमुळे. तर चला आज जाणून घेऊया तुम्ही कोणत्या त्या साध्या चुका करतात आणि त्यामुळे कशा पद्धतीने मित्रांनो आपलं आयुष्य कमी होते. तर चला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघून घ्या आणि व्हिडिओ स्किप करू नका, कारण ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि आपल्या आयुष्याशी निगडीत आहे. तर चला त्या चुका आज जाणून घेऊया. मित्रांनो, आपण पहिली जी चूक करतो ती म्हणजे मोबाईल हाताळणे. मित्रांनो, रात्री जर तुम्ही 12-1 वाजेपर्यंत मोबाईल बघत राहिले आणि त्याला स्क्रोल करत राहिले तर मित्रांनो तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम उद्भवू शकतो आणि यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो. मित्रांनो, दुसरी आपली साधी सोपी जी चूक आहे ते म्हणजे नाश्ता न करणं. त्यामुळे मित्रांनो आपल्या शरीराला आपण सकाळी लागणारं इंधन पुरवत नाहीये आणि त्यामुळे आपल्या मेंदूची गती कमी होते. मित्रांनो, तिसरी आपली अशी चूक आहे की आपण पाणी कमी पितो. मित्रांनो, आपलं शरीर हे 70% पाण्याने बनलेले आहे, तर त्यासाठी आपल्या शरीरात पुरेसं पाणी जाणं गरजेचं आहे. काही काही लोक 1-2 ग्लास दिवसातून पाणी पितात, त्यामुळे त्यांना विविध आजार उद्भवतात आणि मित्रांनो त्यांच्या किडनीवर ताण येतो, त्यांची त्वचा वयापेक्षा लवकर वृद्ध दिसते. म्हणून मित्रांनो नियमितपणे पाणी प्या आणि आपल्या शरीराला पुरेसं असं पाणी पिणे योग्य आहे. मित्रांनो, चौथी आपली चूक अशी आहे का आपण जंक फूड जास्त खातो, त्यामुळे मित्रांनो ते एक आपल्या शरीराला स्लो पॉइझन देण्यासारखं आहे. म्हणून मित्रांनो ते आपण टाळलं पाहिजे. पाचवी आपली अशी चूक आहे की ती आहे व्यायाम टाळणं. नो एक्झरसाइज म्हणजेच नो एनर्जी. मित्रांनो, 10 मिनिटं रोज चालणे सुद्धा आपल्या शरीराला अतिशय महत्त्वाचं आहे आणि तुमचं आयुष्य वाचवू शकते. मित्रांनो, तुम्हाला या 5 चुका टाळायच्या आहेत आणि मित्रांनो तुम्ही यातील कोणती चूक करता ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. आपले मित्र, आपले नातेवाईक जर ह्या चुका करत असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा अशाच रोचक माहितीसोबत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.